अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
आमच्या गावातून दूध घेऊन जातो, तुझ्याकडे ग्रामपंचायतीच्या परवानगीचा दाखला आहे का, असा जाब ग्रामपंचायत कार्यालयातूनच फोनवरून विचारल्याच्या रागातून सार्वे पिंपरी गावाचे उपसरपंचास एका इसमाकडून शिवीगाळ करण्यात आल्याची घटना आज दिनांक 22 जून शनिवार रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. Pachora तालुक्यातील सार्वे पिंपरी येथील उपसरपंच हे आज दिनांक 22 जून रोजी सकाळी 11:30 वाजच्या सुमारास ग्रामपंचायत कार्यालयात बसले असताना त्यांनी तेथून आपल्या भ्रमणध्वनीवरून गावातून दूध घेऊन जाणाऱ्या संतोष परदेशी या इसमास फोनद्वारे विचारणा केली की तू आमच्या गावातून दूध घेऊन जातोस, तुझ्याकडे ग्रामपंचायतीची परवानगी आहे का, असा जाब विचारताच संतोष परदेशी या इसमास याचा राग आल्याने त्याने जाब विचारणाऱ्या उपसरपंचास शिवीगाळ केली, अशी तक्रार सार्वे गावाचे उपसरपंच किशोर पाटील यांनी पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे दिली आहे.